सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. कारण आजचे वातावरण राममय झाले आहे. हिंदूंचे धार्मिक स्थळ असलेल्या राम मंदिरावर आज पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण समारंभ पार पडला. ज्या यज्ञाचा अग्नी 500 वर्ष धगधगत होता तो आज पूर्ण झाला आहे. तसेच हा धर्मध्वज भारताच्या सभ्यतेचे प्रतीक असल्याचे नरेंद्र मोदी यांनी संबोधित करताना सांगितले. या ध्वजारोहण सोहळ्यातून अयोध्येतील राम मंदिर पूर्ण झाल्याचे अधोरेखित होते. पण तुम्हाला या धर्मध्वजाबद्दल, त्याच्या रचनेबाबत अनेक प्रश्न पडले असतील तर ही रील शेवटपर्यंत नक्की पहा. अयोध्येतील राम मंदिरावर फडकवण्यात आलेला ध्वज हा धर्मध्वज म्हणून ओळखला जातो. या ध्वजाच्या खांबाची उंची 30 फूट आहे, जो मंदिराच्या जमिनीपासून अंदाजे 161 फूट उंचावर रोवला गेलाय. या ध्वजामुळे मंदिराचे शिखर आणि ध्वज अशी एकूण 191 फूट उंची झाली आहे. भगव्या रंगाचा हा धर्मध्वज 11 फूट लांब आणि 22 फूट रुंद आहे. या ध्वजाचे वजन 2 किलो असून तो बनवण्यासाठी रेशमी कापड आणि त्यावर पॅराशूट कापडाचा थर लावलाय. तर ध्वजासाठी तयार केलेला खांब 21 किलो सोन्याने मढवलाय. धर्मध्वजाचे वैशिष्ट्य म्हणजे यावर असणारी चिन्ह हा मुख्य चर्चेचा विषय आहे. भगव्या ध्वजाच्या मध्यभागी सूर्य आणि त्यामध्ये ओमचे चिन्ह आहे, तर सूर्याच्या बाजूला कोविदार वृक्ष आहे. या चिन्हांचा अर्थ फार खोल आहे. भगवा हा प्रकाश, त्याग आणि तपाचे प्रतीक आहे. त्यावर असलेला सूर्य प्रभू रामचंद्रांच्या सूर्यवंशाला प्रतीत करतो, तर सूर्याच्या मध्यभागी असणारे ओम चिन्ह परमात्म्याचे प्रथम अक्षर आहे. या धर्मध्वजावर असलेले अजून एक चिन्ह म्हणजे कोविदार वृक्ष, ज्याबद्दल अनेकांना प्रश्न आहे. तर हे कोविदार वृक्ष अयोध्येचे राजवंशीय चिन्ह असल्याने त्याला ध्वजावर मान देण्यात आला आहे. वाल्मिकी रामायणातील अयोध्याकांडात कोविदार वृक्षाचा उल्लेख आहे. राम मंदिरावर फडकवण्यात आलेला हा धर्मध्वज विजय, अध्यात्म आणि सहिष्णुतेचा संदेश देतोय.